आणि काय एकूण सांगाल?
मला वाटतं क्रिकेट खेळताना दोन्ही बॅटिंग, बॉलिंग, फिल्डिंग सगळंच करायला लागतं आणि बॉल सगळेच येतात, त्याला खेळायला लागतं. कधी सिक्स जातो, कधी फोर जातो, करत राहायचं.
काही बॉल अंगावरही येतात, आरोपांचे बॉलही असे अंगावर आलेले आहेत तुमच्या.
येऊ दे, पण अंपायर पण असतात.
आदित्यजी, narayan rane यांनी तुमच्यावर गंभीर आरोप केलेले आहेत. आज पत्रकार परिषद घेऊन त्याच आरोपांवर पुन्हा एकदा
बघा, गेल्या 16 वर्ष ह्या कचऱ्याला मी कधी उत्तर देत नाही आणि माझं तेच काम आहे की यांना उत्तर द्यायचं नाही, कारण ह्यांना पगारच माझ्यावर काही घाण आरोप करायला मिळतो. आपण आधी पाहिलं असेल, माझ्या परिवारावर असेल, वडिलांवर असेल, पक्षावर असेल, 16-20 वर्ष, आता किती वर्ष झाली त्यांना सोडून, तरी मनातून काही आम्ही उतरत नाही त्यांच्या. बोलू दे, बोलत राहू दे.
तुम्ही आज पत्र
सर, ते असंही म्हणतायत की
पण आज मी एक पत्र लिहिलंय आणि ते पत्र फार महत्त्वाचं आहे. मुख्यमंत्री महोदयांनी लिहिलेलं पत्र आहे. काल आपण पाहिलं असेल हाऊसमध्ये देखील सगळ्याच पक्षाच्या आमदारांनी मुंबईतल्या मागितली चौकशी तर रस्त्यांच्या घोटाळ्यावर. 15 जानेवारी 2023ला मी पत्रकार परिषद घेऊन ज्या घोटाळ्याला आपल्या समोर आणलं होतं त्याच घोटाळ्याचा उल्लेख काल झालेला आहे. भाजपचे आमदार असतील, इतर पक्षातले आमदार असतील किंवा आम्ही स्वतः असू, आम्ही EOWची आता चौकशी मागितली रस्त्याच्या घोटाळ्यांवर, ज्या निविदा 2023 आणि 24 साली आल्या होत्या. तेव्हाचे मुख्यमंत्री कोण होते? ते घटनाबाह्य गद्दार मुख्यमंत्री होते. त्यांच्या देखरेखीत हे सगळे घोटाळे झालेले आहेत. आम्ही EOWची चौकशी मागितली.
अनेक प्रकरणामध्ये SIT लागते, चौकशीची मागणी होते, SITs लागतात, पण रिपोर्ट येत नाही अनेकदा.
आदित्यजी, ह्याला जोडून एक प्रश्न. आदित्यजी,
मी हेच सांगतो ना, आता आम्हाला EOWची याच्यात चौकशी अपेक्षित आहे, कारण फक्त आम्ही नाही, फक्त विरोधी पक्ष नाही, तर काल सगळेच सत्ताधारी देखील रस्त्याची चौकशी मागत होते आणि रस्त्याची चौकशीची तर बैठक तर लागलीच आहे रस्त्यांची, अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी लावलेली आहे. पण मला आनंद आहे की आता कुठेतरी पुढे हलतंय. अपेक्षा हीच आहे की मुख्यमंत्री एका स्वच्छ कारभारासाठी आणि चांगल्या मुंबईसाठी ह्याच्यात निपक्षपाती एक EOWची चौकशी या रस्त्यांच्या निवेदनावर लावतील.
सर, केंद्रीय मंत्री narayan rane लगातार ऐसे आरोप।
मंत्री है क्या?
सर, मराठी आणि होऊ दे सर,
निकाल दिया है क्या?
मराठीमध्ये सर,
मराठीमध्ये होऊ दे.
सर, कोरटकर प्रकरणामध्ये जर आपण
मराठीमध्ये खरं तर त्यांनी एक किस्सा सांगितला की उद्धवजींनी फोन केला मला असं.
बघा, कचऱ्यावर आपण लक्ष देतच नाही, काल पण सांगितलेलं.
सर, उद्योगांच्या संदर्भात.
बघितलं तर ते बाहेर गेलं असल्याचं म्हटलं जात आहे, पण पासपोर्ट आता त्यांच्या पत्नीनं दिलेले आहेत आणि कुठली कारवाई होत नाहीये.
तुम्हाला हे परत सांगतो, अबू आझमीचा विषय असेल, औरंगजेबचा असेल, मी असेल, सगळे हे जे काही काढतात ना, ते कोण कराड, अक्का कोण आहे, कोरटकर, सोलापूरकर, कोश्यारी, हे सगळे लपवायला करतात. जेव्हा सरकारी पद्धत अपयशी ठरते किंवा सरकार अपयशी असतं, काही अकार्यक्षम मंत्री त्यांच्यासोबत असतात आणि खात्यातून काम होत नाही, तेव्हा मग काय करायचं, तर कॉन्ट्रोवर्सी करायची, म्हणजे बाकीचे महत्त्वाचे विषय लपतील. आज आपण पाहतोय CBSEचा मोठा विषय झालेला आहे राज्यामध्ये, शेतकरी आत्महत्या वाढत चाललेल्या आहेत, महिलांवर अत्याचार वाढत चालले आहेत, ती STची बस सील तरी झाली आहे का, हा देखील एक प्रश्न आहे. आणि हे सगळं होत असताना जेव्हा सरकार चालवता येत नाही तेव्हा मग असे काही विषय काढायचे ज्याच्यातून आपल्या सगळ्यांचं लक्ष विचलित होतं.
सर,
म्हणजे
कृष्णा आंधळे 100 दिवस झाले तरी फरार आहेत, अद्याप सापडले नाहीये.
उद्योगधंद्यांच्या संदर्भात एक प्रश्न आहे.
कोण कोण
कृष्णा आंधळे, संतोष देशमुख प्रकरणात.
कृष्णा आंधळे.
100 दिवस सरकारला पण झालेत, मग 100 दिवसात सरकारने केलं काय?
आणि मग भाजपचा जो वचननामा होता त्याचं पुढे काय?
सर, महाराष्ट्रात उद्योगधंद्यासंदर्भात एक माहिती समोर येते. जवळपास 75% जे उद्योगधंदे आहेत ते संपुष्टात आलेले आहेत. यामध्ये छोटे सेक्टर, स्मॉल सेक्टर्स आणि MSME सगळे आहेत.
MSME सगळे आहेत. पण ह्याच्यात महत्त्वाची गोष्ट हीच आहे ना, जसं नागपूरमध्ये दंगल घडवली गेली, ही कोणी घडवली दंगल? सरकारमधलेच काही असे एलिमेंट्स आहेत का? डीप स्टेट आहे का ज्यांना मुख्यमंत्र्यांना अंडरमाइन करायचं आहे? कारण मुख्यमंत्री आपण एका बाजूला बोलतोय की आम्ही विरोधी पक्षाला सोबत घेऊन काम करू, ते बोलतायत आम्हाला राज्यात गुंतवणूक आणायची आहे, पर्यटन वाढवायचं आहे, हे सगळं एका बाजूला होत असताना दंगली जर घडायला लागले, असे जे राजकीय वातावरण एकदमच गढूळ व्हायला लागलं, तर कोण गुंतवणूकदार येणार आहे, कोण पर्यटक येणार आहे आपल्या राज्यामध्ये? कुठे ना कुठेतरी मुख्यमंत्र्यांची पोझिशन अंडरमाइन करायची, त्यांच्यानंतर बोलून आग लावायचा प्रयत्न करायचा, हे काही बघतोय आपण.
वर्तमान लपवण्यासाठी इतिहासाचा वापर केला.
100%. आणि भविष्य किती गढूळ बनवून ठेवलं यांनी, त्याच्यासाठी इतिहासाचा वापर केला जातो.
क्या आदित्य ठाकरे कोई सर, आदित्य ठाकरे कोई लीगल एक्शन लेंगे, जिस तरह के आरोप उन पे लगाए जाते हैं हमेशा?
आता परत तुम्ही बॅटिंग करा. देखो, मैं मुंबई महानगर पालिका को फोन करते थे कचरा उठाने के लिए, वही है. आइए.
रामदास आठवले स्वतः बोलताय की देवेंद्र फडणवीसांच्या आजूबाजूला जे लोक आहेत जे त्यांना टार्गेट करतायत, हे रामदास आठवलेच बोलतायत.
हेच तर हे मी पण बोललोय, उद्धव साहेब पण बोललेत, म्हणजे आता सगळ्यांना दिसतंय. आशा एकच आहे, मुख्यमंत्री पण पाहतील.
आदित्य, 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 राज.
आदित्य जी, जो आपने लेटर लिखा है, जो आपने लेटर लिखा है।
आज मैंने एक मुख्यमंत्री महोदय को खत लिखा है, उसमें यही मांग की है कि रोड स्कैम 2023 का और 24 का, इसमें EOW से इंक्वायरी हो, शायद विधायकों की भी कमेटी हो तो वो भी हो जाए. लेकिन 15 जनवरी 2023 में मैंने आप ही के माध्यम से लोगों के सामने रोड स्कैम लाया था. 2023 का रोड स्कैम हो, 24 का रोड स्कैम हो, दोनों 6-6 हज़ार करोड़ के रोड स्कैम है. कल तो आपने देखा होगा सदन में दोनों तरफ के लोग, फिर वो सत्ताधारी विधायक हो या विपक्ष के विधायक हो, दोनों यही मांग कर रहे थे कि आज मुंबई की जो हालत हुई है वो इसी टेंडर से हुई है, खराब रास्ते इसी टेंडर से हुए हैं, जो काम भी हुए हैं, जो BMC claim करती है 26% काम हुए, तो मेरा तो ये दावा है कि 26% भी नहीं हुए. लेकिन ये सारे के सारे इशू में EOW की एक इंक्वायरी हो, ये मेरी मांग है.